मंडळी नमस्कार. आपण चालू केली रीडिंग मास्टरची सिरीज आणि आज आहे आपला day twenty one. Reading master म्हणजेच काय की अगदी या व्हिडिओ सिरीजमध्ये आपण टू लेटर वर्ड्सपासून तर मोठमोठे वर्ड्स हे वाचून दाखवलेले आहेत. बऱ्याच लोकांना इंग्रजी वाचण्यामध्ये अडचण येते, तर त्याच्यावर उपाय म्हणून आपण ही सिरीज चालू केली आहे. तर ह्या सिरीजचा आज डे ट्वेंटी वन आहे. तर ज्यांनाही गरज असेल, ज्याही विद्यार्थ्यांना इंग्रजी वाचनात अडचणी येत असतील तर नक्की त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आजचा आपला पहिला शब्द आहे, आजचा आपला शब्द चालू होतो आहे ग्ल पासून. ग्ल जेव्हाही स्पेलिंगमध्ये जी आणि एल हा सोबत आला तर त्याला म्हणायचं ग्ल. ठीक आहे, मग बघा आता ग्ल ॲड ग्लॅड, ग्ल ई ग्ली, ग्ल उ ग्लू, ग्ल ॲड ग्लॅड, ग्ल ई ग्ली, ग्ल उ ग्लू. ओके, नेक्स्ट बघा ग्ल एन ग्लेन, ग्ल उ मी ग्लुमी, ग्ल आन्स ग्लान्स, ग्ल अँड ग्लँड आणि ग्ल एअर ग्लेअर. ग्ल आर असं म्हणू नका, ठीक आहे, ग्ल एअर ग्लेअर. मग पुन्हा एकदा वाचून दाखवतो, समजा ग्ल ॲड ग्लॅड, ग्ल ई ग्ली, ग्ल उ ग्लू, ग्ल एन ग्लेन, ग्ल उमी ग्लुमी, ग्ल आन्स ग्लान्स, ग्ल अँड ग्लँड आणि ग्ल एअर ग्लेअर. ओके, आता पुढचं बघू आपण. ओके, चला बघा आता याच्यात काय, पुन्हा ग्ल ग्ल आस ग्लास, ग्ल आस ग्लास, ग्ल ईम ग्लीम, ग्ल ईम ग्लीम, ग्ल आईड ग्लाइड, ग्ल आईड ग्लाइड, ग्ल I डर ग्लायडर, ग्ल I डर ग्लायडर, ग्ल ई मर ग्लिमर ग्लिमर, ग्ल इम्स ग्लिम्स ग्लिम्स, ग्ल इटर ग्लिटर. बघा ग्ल आस ग्लास, ग्ल इम ग्लिम, ग्ल आईड ग्लाइड, ग्ल आयडर ग्लायडर, ग्ल इमर ग्लिमर, ग्ल इम्स ग्लिम्स आणि ग्ल इटर ग्लिटर. ओके, राहील लक्षात? पुन्हा एक वेळेस व्हिडिओ पुन्हा पहा आणि प्रॅक्टिस करा. ओके, हां, चला मित्रांनो, इथून बघा आता पुन्हा. ग्ल ओट ग्लोट, ग्ल ओट ग्लोट, ग्ल ओब ग्लोब, ग्ल उम ग्लूम, ग्लो ओरिअस ग्ल ओरिअस ग्लोरियस, ग्ल ओरी ग्लोरी ग्लोरी, ग्ल ऑस ग्लॉस, ग्ल ऑसरी ग्लॉसरी, ग्लॉसरी किंवा ग्लोसरी, ग्ल ऑसी ग्लॉसी ग्लॉसी, ग्ल ओ ग्लो. ठीक आहे, पुन्हा एकदा वाचून दाखवतो, लक्षात ठेवा. ठीक आहे, बघा, gloat, globe, gloom, glorious, glory, gloss, glossary, glossy आणि ग्लो. ओके, आता छोटे छोटे सेंटेन्सेस वाचून दाखवतोय, लक्षात घ्या. She was glad and had a gleeful smile. The glue was in a glossy bottle on the glass table. ठीक आहे, ग्लीफुल, ग्लॅड, ग्लू, ग्लॉसी आणि ग्लास. ठीक आहे, आजसाठी एवढंच.